<गली> यह मैं महाराष्ट्र गोविंद जाओ मैं लोगों मैं संबंधित बिल्ली की तरफ से अलग उम्मीदवार हूँ मैं लोगों को जो काम लोगों ने नहीं किया जैसे कि रोड गटर पानी रास्ते एम्बुलेंस स्कूल ये सब में विकास करूंगा और लोगों को जो लोगों की चीज लोगों तक तो पहुंचाऊंगा काम किए गटर के काम किए कहीं पे ढक्कन लगाया तो काम किए लोगों की हेल्प किए तो

यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीनं व संयुक्त महाराष्ट्र आघाडीच्या वतीनं अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे ते आज निवडणुकीच्या रिंगणात आपल्या समोर उतरलेले आहेत म्हणून या प्रभागामधील ज्या काही समस्या असतील ते संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे हा सुशिक्षित आणि युवा असा आपण उमेदवार या एकशे बासष्टच्या सर्व उमेदवारांच्या समोर आम्ही दिलेला आहे या सर्व तगड्या उमेदवारांसमोर आमच्या युवा संभाजी ब्रिगेडचा युवा हा त्यांना टक्कर देणार हे मी तुम्हाला शंभर टक्के आश्वासन देतो सर्व युवा वर्गाला आणि इथल्या सर्व नागरिकांना महिलांना पुरुषांना आणि ज्येष्ठ नागरिकांना मी आवाहन करतो की आपल्या या युवा बांधवाला आपल्या या युवा मुलाला आपण प्रचंड बहुमताने विजयी करा अशी मी आशा मागतो आणि सर्वांनी याला मतदानाच्या रूपाने याला आशीर्वाद द्यावं आणि प्रचंड बहुमताने शुभम अरविंद सिंग याला निंडू लावावं अशी मी सगळ्या मतदार बंधूंना आवाहन करतो जय जिजाऊ हो, जय शिवराय